पुत्र असावा भगवान बाबांसारखा, पुत्र असावा वामन भाऊ सारखा, ज्यांची की उद्या पुण्यतिथी आहे. आणि आपला हा सप्ताह, एक गोष्ट मला सांगू द्या दादा, की श्री संत भगवान बाबा म्हणजे माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पाठीमागं या जगामध्ये, मराठवाड्यामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये परमार्थ जर टिकून कोणी ठेवला असेल तर श्री संत भगवान बाबा वामन भाऊ. त्यांनी जगाला शिकवलं, सांगितलं, बाबांनो जमिनी विका पण लेकरांना शिकवा, कारण लेकरं शिकली तर पुढची पिढी चांगली होईल, चांगली माणसं राहतील, हे बाबांनी तुम्हा आम्हाला सांगितलंय. आणि संत म्हणावे तर भगवान बाबा वामन भाऊ. पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये वामन भाऊंनी देह ठेवला बरं का. डॉक्टरांनी सांगितलं की असं असं आहे, गेलेले आहेत असं जगताला सांगितलं. लाखो समाज पुण्याच्या कुठे थांबला होता, त्या हॉस्पिटलच्या बाहेर थांबलेला होता. लाखोचा समाज होता. समाज पाहिलेला आहे. एक एक माणूस रडतोय बाबांच्या भाऊंच्या आठवणीमध्ये. पण माणसां माणसांमध्ये चर्चा सुरू झाली. का झाली? ज्या दिवशी बाबांचा मृत्यू झाला त्याच दिवशी वामन भाऊंनी देह ठेवला. मग असं झालंय म्हटल्यानंतर एकाच दिवशी दोन्ही साधूंचं मरण आलंय किंवा त्यांनी देह ठेवला, तर भाऊंच्या पुण्य, बाबांच्या पुण्यतिथीला भगवान गडावर जावं की वामन भाऊंच्या पुण्यतिथीला गहिनीनाथ गडावर जावं, हे कोणाला प्रश्न पडला? त्या भक्त मंडळीला प्रश्न पडला. आता करावं काय? त्यांच्या त्यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली. गेले तर एकाच समाजाचे दोन साधू गेले, एकाच तिथीला गेले. मग आता पुण्यतिथीला भगवान बाबाच्या पुण्यतिथीला भगवान गडावर जावं की भाऊंच्या पुण्यतिथीला गहिनीनाथ गडावर जावं, नेमकं करावं काय? पण ही चर्चा ऐकली माझ्या वामन भाऊ. ही मी कथा माझ्या गुरुवारांच्या मुखातून ऐकलेली आहे. तर भाऊंना ही चर्चा त्यांच्या कानावर गेली होती आणि भाऊंनी तर देह ठेवला होता. पण दादा, डॉक्टरांनी सांगितलं होतं की श्वास बंद झालेला आहे, आत्मा निघून गेलेला आहे, शरीर हे मृत झालेलं आहे, डॉक्टरांनी सांगितलं होतं वैज्ञानिक दृष्टीने. पण त्या ठिकाणी स्वतः ते भाऊंनी ऐकलं, चर्चा ऐकली आणि उठून बसले. कोण उठून बसले? वामन भाऊ उठून बसले आणि सांगितलं, बाबांनो तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना, काही हरकत नाही, मी 6 दिवसानं देह ठेवतो, 7 दिवसानं देह ठेवतो. मग तिथून पुढं 7 दिवस वामन भाऊ जगले, 6 दिवसां 7व्या दिवशी देह ठेवला. म्हणून आपल्या वारकरी संप्रदायामध्ये बाबांच्या पुण्यतिथीला सप्ताह सुरू होतात आणि भाऊंच्या पुण्यतिथीला काला होतो. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला. वामन भाऊ मृत झाले आणि पुन्हा जागे झाले. संत म्हणावं कोणाला की ज्यांचा मरणाचा सुद्धा पलीकडे जगले त्यांना म्हणावं. न जायते म्रियते वा कदाचिन नायं भूत्वा भविता वान भूय अजो नित्य शाश्वतोयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. संत म्हणावं ज्यांनी स्वतः जन्म आणि मरणाचा पलीकडे जगले ते माझे श्री संत भगवान बाबा आणि वामन भाऊ. पुत्र असावा कुणासारखा? भाऊ बाबांसारखा. दादा एक ते संत होऊन गेलेले आहेत म्हणून एकदा सर्वांनी भजन करायचंय. भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा.
भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय भगवान बाबा.
हो भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा.
भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय भगवान बाबा.
हो भगवान बाबा जय भगवान बाबा,
भगवान बाबा जय भगवान बाबा,
हो भगवान बाबा जय भगवान बाबा,
भगवान बाबा जय भगवान बाबा,
हा भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा.
भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय भगवान
हा भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा.
भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय भगवान बाबा.
श्री संत भगवान बाबा की वामन भाऊ हा मावशाने हात वरती घ्या.
जय.
महाराजांनी केले म्हणलं तुमचं करायचं काम आहे ना मावशांनी. ताकदीनं जय जयकार करा. श्री संत भगवान बाबा की, वामन भाऊ महाराज की.
जय. जय.
हर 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 भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा.
भगवान बाबा
भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा.
भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय
भगवान बाबा. सांगायचे तुम्हाला एकच दादा, पुत्र असावा तर माझ्या भगवान बाबांसारखा, संत वामन भाऊ सारखा पुत्र असावा, माझ्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासारखा पुत्र असावा. मागणी कशी करावी पुत्राची हे तर सांगते बरं तुम्हाला, नाही तुम्ही म्हणाल मागणी कुठे गेली हे सांगते कुठे. मी सांगते तुम्हाला, पुत्र मागावा आपण भगवान परमात्म्याकडं कसा, तर मागावा माझ्या रामासारखा, माझ्या माऊली ज्ञानोबाराय सारखा, तुकोबारायसारखा, विवेकानंदासारखा, भगवान बाबासारखा, वामन भाऊसारखा, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासारखा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखा पुत्र मागावा शिव छत्रपती महाराजांचा सारखा, की ज्यांनी आज आपल्या गळ्यात टाळ आहे, आज आपल्या गळ्यात माळ आहे, आपल्या भडावरती बुक्का आहे, आपल्या भडावरती कुंकू आहे, आपल्या दारात तुळस आहे, मंदिरावरती कळस आहे, महिलांच्या नाकात नथ आहे, पुरुषांच्या ओठांवर मिशी आहे. कोणामुळे आहे? केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. कारण राजे दादा मला एक म्हणायचे हो, आपण जातीवाद करूच नाही. का करू नये? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती एकत्रित केल्या आणि प्रत्येकासाठी लढले, प्रत्येकासाठी. आज दादा आपल्याला आपण पारतंत्र्यात होतो. आज आपल्याला सप्ताह करायचा असेल, मला इथं उभा राहायचं असेल का, तर मला आज तुम्हाला आज कोणाला तरी परवानगी मागावं लागली असती. काय मागावं लागली असती? हुजूर मैं आपके सामने कीर्तन पेश करना चाहती हूँ, क्या मैं कर सकती हूँ? अशी परवानगी मागावी लागली असती. पण आज आपण स्वातंत्र्य आहोत, आज आपण अभिमानानं, आपण स्वाभिमानानं जगतो. हे उपकार छत्रपती शिवाजी महाराजांचे आहे. एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाच देवाचं नाव दगडावर, देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
हो हो, सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या ढालीवर, तलवारीच्या रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छाती. हो प्राणपणाने, हो प्राणपणाने हे लढले मावळे, भरोसा त्या राजावर, भरोसा त्या राजावर, राजावर. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
ऐकायला नाही आलं दादा मला. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, हे माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या
किल्ल्याचा दगडा. पुत्र असावा कसा? पुत्र असावा राजांसारखा. दादा मला एकच सांगायचंय, माणूस पुत्र असावा जो की स्वधर्मानं वागतोय, जो की संतांचे विचार घेऊन वागतोय, जो की भगवंताच्या भगवान परमात्म्यानं जे आपल्याला रूढी परंपरा घालून दिलेलं आहे, जे त्याला धरून वागला ना, तसा आम्हाला पुत्र हवा. मला हीच एकच गोष्ट सांगायची आहे की जे स्वधर्मानं वागलेले जे काही वीर पुरुष होऊन गेले त्यांच्यासारखा आपल्याला असावा. असावा काय? जो आपल्याला काय धानोऱ्याच्या मावशी असावा काय? पुत्र. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.